श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुम्ही कुठलीही सेवा करत असाल, कुठलंही पारायण करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकल्प करणं. आणि संकल्प कसा करायचा, संकल्प करत असताना काय बोलायचं, कशा पद्धतीनं आपण संकल्प करू शकतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. संकल्प करायचा म्हणजे फक्त हातावरती पाणी घेऊन त्यामध्ये अक्षदा वगैरे टाकून असं केलं की झालं की फक्त मी असं करणार आहे, पारायण करणार आहे, असं तसं एवढं अशा पद्धतीनं संकल्प करणं हे चुकीचं आहे. तर संकल्प करण्याची योग्य पद्धत काय, कशा पद्धतीनं संकल्प करायचा, संकल्प करत असताना काय बोलायचं हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, तुम्ही जर योग्य पद्धतीनं संकल्प करून मनापासून कुठलीही लहानशी मोठी कुठलीही सेवा केली ना तर नक्कीच तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. अनेक वेळा काय होतं की आपण सेवा वगैरे करतो पण संकल्प करतच नाही, जर केला तर तो चुकीच्या पद्धतीनं करतो. म्हणून अनेक वेळा आपण अनेक पारायणं करून, अनेक नामस्मरण करून, सेवा करून अनेकदा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर संकल्प करण्याची योग्य पद्धत कोणती हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी लागतील, तर काही वस्तू लागतील. तर त्या कोणत्या आहेत वस्तू, तर थोडंसं म्हणजे आपल्याला एक स्वच्छ पाणी लागेल, एक लहानसं भांडं लागेल, हळद कुंकू लागेल आपल्याला, थोडेसे तांदूळ लागतील, आपल्याला फुलं लागतील. ह्या फक्त एवढ्या गोष्टी आपल्याला संकल्पासाठी लागणार आहेत. मग तुम्ही जी काही पारायण करणार आहात, जो जे काही तुम्ही व्रत करणार आहात त्याची मांडणी केली असेल नसेल तर जिथं तुम्ही करणार आहात तिथं जाऊन बसायचं आणि सेवा करण्या अगोदर कुठल्याही व्रताला पारायणाला सुरुवात करण्याआधी तुम्हाला पहिल्या वेळी संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा, तर डाव्या हातानं उजव्या हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू व्हायचं, थोडी अक्षदा टाकायची, एक फूल टाकायचं आणि तो हात, उजवा हात आपण ज्या काही तुम्ही देवाची सेवा करणार आहात तिथे त्या देवासमोर तो हात तसा धरायचा. आणि संकल्प करत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय बोलणार आहात, तर सगळ्यात पहिल्यांदा विघ्नहर्ता गणपती बाप्पा, म्हणजे आपण ज्याला प्रथमेश म्हणतो तो विघ्नहर्ता गणपतीचं तुम्हाला पहिल्यांदा नमन करायचं आहे. गणपती बाप्पाला तुम्हाला पहिल्यांदा नमस्कार करायचा आहे. आता नमस्कार म्हणजे फक्त तुम्ही असं बोलूनच करा, कारण आता तुमच्या हातामध्ये पाणी वगैरे आहे त्यामुळे तुम्हाला हात जोडता येणार नाही. तर फक्त ओम श्री गणेशाय नमः हे सगळ्यात पहिल्यांदा म्हणायचं. हे म्हटल्यानंतर दुसऱ्यांदा तुम्ही काय म्हणणार आहात, तर दुसऱ्यांदा तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे. बघा, म्हणजे तुम्ही कुठल्याही देवाचं जरी व्रत करणार असाल तरीही आपल्या कुलदेवीला, आपल्या कुलदेवतेला विसरून कुठलीही सेवा बघा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळं पहिल्यांदा गणपतीचं नाव घेतल्यानंतर दुसऱ्यांदा ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तिसऱ्यांदा तुम्हाला ओम श्री गुरुदेवताय नमः, कारण कसं आहे की गुरु हे अतिशय महत्त्वाचे असतात, त्यामुळं तिसऱ्यांदा तुम्हाला ओम श्री गुरुदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आणि चौथ्यांदा तुम्हाला परत ओम श्री वास्तुदेवताय नमः असं म्हणायचं आहे, कारण ज्या वास्तूमध्ये आपण राहत असतो त्या वास्तुदेवतेला सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे कुठलीही सेवा करण्याआधी. आणि वास्तुदेवतायन झाल्यानंतर परत ओम श्री स्थानदेवताय नमः, ओम श्री ग्रामदेवताय नमः आणि ओम श्री सर्वदेवताय नमः अशा पद्धतीनं म्हणायचं आहे. आणि हे सगळं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला स्वतःचं नाव उच्चारायचं आहे, स्वतःचं नाव घ्यायचं आहे. मग संकल्प तुम्ही मोठ्यानं करू शकता किंवा मनातल्या मनात सुद्धा करू शकता. तर संकल्प करत असताना ते सगळं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा स्वतःचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कुठल्या गोत्रातील आहात, कोणत्या गोत्रातील तुम्ही आहात हे सांगायचं आहे. आता अनेकांना आपलं गोत्र कुठलं आहे हे माहिती नसतं, मग अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी तुम्ही काश्यप गोत्र असं म्हणू शकता. तुमचं नाव उच्चारा आणि मी काश्यप गोत्रातला आहे किंवा काश्यप गोत्रातील आहे असं म्हणा आणि आजपासून मी अमुक अमुक सेवा करणार आहे किंवा जे काही तुम्ही करणार आहात व्रत पारायण ते तुम्ही सांगा आणि तुमची इच्छाही न विसरता स्वामींना बोलून दाखवा. आणि होय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सेवा करणार आहे असं कधीही म्हणायचं नाही. कारण काय असतं की आपण कितीही केलं तरी माणसं आहोत, उद्या काय होणार आहे हे आपल्याला माहीत नसतं, उद्या कुठली अडचण येणार आहे का हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळं कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी मी सेवा करणार आहे असं म्हणायचं नाही, तर मी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे असं म्हणायचं. मग ती सेवा स्वामी, जर तुम्ही स्वामींची सेवा करणार असाल तर स्वामी महाराज तुम्ही ती माझ्याकडनं सेवा करून घ्या, मी माझ्या मनाने ती सेवा करणार आहे, मी प्रयत्न करेन, पण तुम्ही माझ्याकडनं ती करून घ्या असं म्हणायचं आहे. तुमची इच्छा बोलून दाखवा. आणि अशा पद्धतीनं नंतर संकल्प करून झाल्यानंतर ते पाणी तुम्ही ताम्हणात ओतून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं तीन वेळा तुम्हाला करायचं आहे.
अनेक वेळा बघा आपण काय करतो की संकल्प करत असताना मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे असं बोलतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. कारण काय आहे की आपल्या आयुष्यामध्ये नेमकं काय घडणार आहे, भविष्यामध्ये काय लिहून ठेवलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळं अनेक वेळा आपण असं कधीही म्हणायचं नाही, मी करण्याचा प्रयत्न करणार आहे स्वामी, मी देवाला असं करेन, मी ते तसं करण्याचा प्रयत्न करणार आहे, मी कुठली सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे असं म्हणा आणि अशा पद्धतीनं सेवेला सुरुवात करा. बघा नक्कीच नक्कीच तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.